अशा पद्धतीने खव्याचा वापर करून शेवयाची खीर बनवली तर खीरीची टेस्ट अप्रतिम लागते. उपवास सोडण्यासाठी शेवयाची खीर अशा पद्धतीने बनवा. साधी, सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा लिटर दूध, पाऊण वाटी शेवया, 50 ग्रॅम खवा, अर्धी वाटी साखर, आवडीनुसार काजू बदाम, वेलदोडे. सगळ्यात आधी गॅसवर पॅन ठेवून 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाऊण वाटी शेवया घालून घ्यायच्या. गॅस मिडियमच ठेवायचा, कारण ह्या शेवया भाजलेल्या आहेत, तरीसुद्धा आपल्याला थोडं तूप टाकून भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे खीर चविष्ट होते. हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. शेवया भाजून झाल्या आहेत. आता गॅस बंद करायचा. आता गॅसवर कढई ठेवून अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या शेवया घालायच्या. शेवया घातल्यानंतर 2-3 मिनिटं बारीक गॅसवर शेवया चांगल्या शिजू द्यायच्या. 2-3 मिनिटांनी 50 ग्रॅम खवा घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा.
तुम्ही पाहू शकता खीरीला रंगसुद्धा छान आला आहे. आता दुसऱ्या शेगडीवर शेवया भाजलेल्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तुपावर काजू बदामाचे कापसुद्धा हलकेसे परतून घ्यायचे, म्हणजे ते टेस्टी लागतात. आता हे काजू बदामाचे काप खिरीवर घालून घ्यायचे. पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा वेलचीपूड टाकायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यानंतर 1 मिनिटभर साखर विरघळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा. 1 मिनिटांनी गॅस बंद करायचा. तरी तुम्ही पाहू शकता तयार झाली आहे आपली मस्त अशी टेस्टी शेवयाची खीर.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने शेवयाची खीर बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.